हा प्रकल्प होणार नाही. शेतकऱ्यांच्या भावना पराकोटीच्या संतप्त आहेत. शेतकऱ्यांचा विरोध डावलून प्रशासन CIDCO प्रकल्प राबवू शकत नाही. टीपी स्कीम मध्ये ती घरं घेण्याचा अट्टाहास का करताय? मी पहिला प्रश्न विचारला अध्यक्ष महोदय. तुम्ही टेंडर काढा, काही करा, ते ग्रामस्थ तिथं सिडकोला इंचभर जमीन द्यायला तयार नाहीत.
नैना_प्रकल्प वादात हजारो घरांवर टांगती तलवार. आमदार प्रशांत_ठाकूर यांनी लक्षवेधीतील विधानसभेत गाजला प्रश्न, उदय सामंतांचं उत्तर. आज लक्षवेधी सूचनेमध्ये पनवेलचे आमदार प्रशांत_ठाकूर यांनी प्रश्न मांडला. यामध्ये सिडकोने नैना प्राधिकरणामार्फत विमानतळ विकासासाठी टीपीएस योजना जाहीर केली, पण त्यात मोठी चूक झाली आहे. गावठाणालगतच्या घरांचा समावेश केल्याने बेचाळीस गावांतील पाच हजार अडतीस घरांवर संकट ओढवले आहे. सिडकोने रस्ते व सुविधांचा दावा केला, पण लोकांना नेमकी माहिती दिली नाही. त्यामुळे संतप्त ग्रामस्थ विरोधात उतरले आहेत. सिडकोने तातडीने बैठक घेऊन शंका दूर कराव्यात, अन्यथा प्रकल्पाला विरोध अटळ आहे. याच मुद्द्यावरून विधानसभेत पनवेलच्या आमदारांनी प्रश्न उपस्थित केला. या प्रश्नाला उत्तर देताना मंत्री उदय_सामंत म्हणाले, नैना प्रकल्पाबाबत ग्रामस्थांच्या शंकांचे निरसन करण्यासाठी सिडको प्रशासनाची बैठक लवकरच आयोजित केली जाईल. तसेच कोणावरही अन्याय होणार नाही याची काळजी घेतली जाईल.
अध्यक्ष महोदय, माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी नवी मुंबईचा विमानतळ, पनवेल इथला विमानतळ व्हावा याच्यासाठी प्रचंड प्रयत्न केले. त्याच्यातून हा विमानतळ आता पुढच्या दोन महिन्यामध्ये सुरू होतोय. लोकनेते दिबा पाटील यांचं नाव त्या विमानतळाला देण्यासंदर्भामध्ये शासनाने प्रयत्न केला. या विमानतळाचं पुनर्वसन एका आदर्शवत पुनर्वसनाप्रमाणे झालेलं आहे. अशा वेळेला या विमानतळाच्या मुळे प्रभावित होणारं क्षेत्र नैना क्षेत्र, जे स्पेशल प्लॅनिंग अथॉरिटी आहे, या नैना क्षेत्रामध्ये मात्र जी टीपी स्कीम बनवल्या जात आहेत याच्यामुळे तिथल्या ग्रामस्थांमध्ये शेतकऱ्यांच्यामुळे प्रचंड अस्वस्थता आहे आणि वेळोवेळी वेगवेगळ्या पद्धतीच्या आंदोलनाच्या माध्यमातून ते शेतकरी ती अस्वस्थता व्यक्त करतायत. अध्यक्ष महोदय, इथं प्र-, प्रश्न विचारण्याचं कारणच असं आलेलं आहे की वारंवार नैना प्राधिकरणाच्या कडून एखाद्या हुकुमशाह म्हणजे सिडको प्रशासनाकडून हुकुमशाहप्रमाणे निर्णय जाहीर केले जातात आणि ग्रामस्थांनी, लोकप्रतिनिधींनी त्यांच्या मागे फरफटत जावं अशा पद्धतीची सिडको प्रशासनाची वागणूक आहे. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी सिडकोनं मुळामध्ये या ठिकाणी जाहीर केलं की साठ टक्के जमीन सिडको घेणार, चाळीस टक्के जमीन शेतकऱ्याला देणार. याला पहिल्यांदा शेतकऱ्याचा विरोध आहे आणि त्याच्यामुळे या संदर्भामध्ये आपण या ठिकाणी सांगितलं की आम्ही साठ टक्के चाळीस टक्के शेतकऱ्याला देणार, साठ टक्के CIDCO ठेवणार. अध्यक्ष महोदय, जे उर्वरित जागा आहे त्याच्यामध्ये तुम्ही अडीच एफ एस आय देणार आहे शासन. अडीच एफ एस आय जर CIDCO त्या ठिकाणी देणार आहे तो कंझ्युम तर करता यायला पाहिजे. अनेक शेतकऱ्यांची तक्रार आहे, ज्यांचे छोटे भूखंड मिळत आहेत ज्यांना, त्यांना त्यांचा अडीच एफ एस आय कंझ्युम होत नाही. म्हणजे तुम्ही साठ टक्के जागा तुम्ही घेणार, त्याला चाळीस टक्के देणार, त्याच्यात एफ एस आय कंझ्युम जर होणार नसला तर अध्यक्ष महोदय या स्कीमचा त्या शेतकऱ्याला उपयोग काय? मग या समस्येचं निवारण शासन कसं करणार आहे हा माझा पहिला प्रश्न आहे. अध्यक्ष महोदय, दुसरं, शासनानं उत्तर देताना याच्यामध्ये म्हटलंय की आम्ही गावठाणा लगतचे जे प्लॉट आहेत त्याच्यामध्ये जमीनदार, इथं उत्तरात म्हटलंय जमीनधारकांच्या मूळ घरांचं संरक्षण व्हावं म्हणून त्यांच्या मूळ घरावर चाळीस टक्के क्षेत्राचा भूखंड आम्ही आरक्षित केलेला आहे. अध्यक्ष महोदय, त्या ठिकाणी लँड पुलिंग स्कीम आपण जाहीर केली. ही नैना टीपी स्कीम म्हणजे लँड पुलिंग स्कीम आहे. मग लँड पुलिंग स्कीम आहे, तुम्ही चाळीस टक्के भूखंडच देणार, तो सुद्धा त्याच्या घरावर टाकणार. अध्यक्ष महोदय, ही हुकुमशाही आहे, CIDCO प्रशासनाची ही हुकुमशाही आहे. शेतकऱ्यांनी स्वतःच्या जागेवर बांधलेलं घर, हे स्वतःच्या जागेवर बांधलेलं घर कदाचित त्याच्यातली काही घरं विना परवानगी असतील, पण तरी सुद्धा ही घरं ही तुम्ही त्याच्या घरावरती टीपी स्कीम मध्ये ती घरं घेण्याचा अट्टाहास का करताय? मी पहिला प्रश्न विचारला अध्यक्ष महोदय. दुसरा प्रश्न माझा आहे की तुम्ही टीपी स्कीम मध्ये जी घरं घेताय त्याला ग्रामस्थांचा प्रचंड विरोध आहे. अध्यक्ष महोदय, शेतकऱ्यांच्या भावना पराकोटीच्या संतप्त आहेत, त्यामुळे प्रशासनाला हा जर प्रकल्प आणायचा असला शेतकऱ्यांचा विरोध डावलून प्रशासन CIDCO प्रकल्प राबवू शकत नाही, हा प्रकल्प होणार नाही. तुम्ही टेंडर काढा, काही करा, ते ग्रामस्थ तिथं सिडकोला इंचभर जमीन द्यायला तयार नाहीत जर त्या शेतकऱ्यांचा ऐकणार नसाल तर. आणि म्हणून आमचं म्हणणं आहे की या ठिकाणी जर ग्रामस्थांचा विरोध आहे तर तुमचा अट्टाहास का टीपी स्कीम मध्ये घरं घेण्याचा? दुसरा प्रश्न अध्यक्ष महोदय मग माझा आहे, ही घरं टीपी स्कीम मधून वगळण्याचा शासन निर्णय घेणार का?
ओके. मंत्री महोदय.
अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्य प्रशांतजी ठाकूर यांनी नैना संदर्भातला जो प्रश्न या ठिकाणी मांडलेला आहे त्यांना देखील माहिती आहे की नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाच्या वीस किलोमीटरच्या परिघामध्ये ही टीपी स्कीम राबवली जाते आणि ही टीपी स्कीम माझ्या माहितीप्रमाणे एक्केचाळीस स्क्वेअर किलोमीटर आहे आणि त्याच्यामध्ये एक ते सात या टीपी स्कीमला शासनानं मंजुरी दिलेली आहे. आठ ते बारा लवादाकडे त्याची सुनावणी देखील सुरू आहे. परंतु शेतकऱ्यांच्या विरोधामध्ये जाऊन किंवा शेतकऱ्यांना विश्वासात न घेता तिथं कुठेही जबरदस्तीनं काम करण्याची सिडकोची देखील इच्छा नाही. साठ चाळीस रेशोची योजना आहे. मला असं वाटतं की तीन हजार एकशे पंचावन्न लाभधारकांना चाळीस टक्केमध्ये त्यांची घरं तशीच ठेवण्यासंदर्भातला निर्णय हा ऑलरेडी CIDCOनं घेतलेला आहे आणि उर्वरित जी घरं आहेत ती काही ठिकाणी रस्त्यामध्ये येत आहेत, त्यांचं ॲक्विजिशन करणं गरजेचं आहे, तरीसुद्धा त्यांना नुसती चौकशीसाठी नोटीस दिलेली आहे. कुठेही ती घरं पाडण्याचा निर्णय हा CIDCOनं घेतलेला नाही. मी या सभागृहामध्ये सन्माननीय सदस्यांना आश्वस्त करू इच्छितो की ग्रामपंचायतींना, लोकप्रतिनिधींना आणि तिथल्या प्रकल्प बाधितांना विश्वासात घेतल्याशिवाय CIDCO पुढे जाणार नाही, ही या सभागृहामध्ये हमी देतो.
आपण मंत्री महोदयांनी उत्तर देताना सांगितलं की टीपी स्कीम मधले रस्ते त्याच्यामध्ये येणारी घरं असं आपण सांगताय, त्याच्या संदर्भामध्ये शेतकऱ्यांच्या आमच्या प्रश्न प्रश्न आहेतच, पण आता या ठिकाणी मूळ प्रश्न जो विचारलाय आणि ग्रामस्थांची सगळ्यात मोठी तक्रार आहे, गावठाणाच्या बाहेर तुमच्या टीपी स्कीम असल्या हरकत नाही, पण गावठाणा लगतची घरं आहेत, गावठाणातली घरं आहेत, त्याच्यावरती तुम्ही प्लॉट टाकलेले आहेत आणि त्याच्यामुळे शेतकऱ्यांच्या भावना संतप्त आहेत. दोन हजार तेरा सालचा प्रकल्प आहे मंत्री महोदय, आणि दोन हजार तेरा पासून आज विरोध इतक्या मोठ्या प्रमाणात का वाढला? कारण त्यांच्या लक्षात आलं घरांवरती प्लॉट टाकले त्याची संमती नसताना याला लँड पुलिंग स्कीम कसं म्हणावं? आणि त्यामुळे या जी गावठाणा लगतची घरं आहे जी तुम्ही टीपी स्कीम मध्ये टाकली ती टीपी स्कीम मधून पहिले वगळली पाहिजेत आणि फार छोटा म्हणजे दोन पाच टक्क्याच्या वरती या घरांची जागा असणार नाही. त्यामुळे हा प्रश्न उगाचच गुंतागुंतीचा करून त्याच्यामध्ये वेळ घालवला तर प्रचंड याच्यामध्ये वेळ जाईल. त्यामुळे यासाठी ही घरं वगळण्याची आवश्यकता आहे. तो निर्णय शासन घेणार का? आणि हे सगळेच विषय आहेत, एक नाही, याच्याबरोबर आणि आणखी अनेक विषय आहेत. मी सभागृहाचा सगळ्यासाठी आत्ता वेळ घेत नाही, पण माननीय उपमुख्यमंत्री शिंदे साहेबांनी जर याची बैठक घेतली तर मला असं वाटतं की सगळ्या ज्या महत्त्वाचे विषय आहेत त्यामुळे हा प्रकल्प मार्गी लागू शकतो शेतकऱ्यांचं समाधान झाल्यावरच. तर तशी बैठक सुद्धा शासन घेणार का?
काय सांगायचं?
अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्यांनी दोन मुद्दे या ठिकाणी मांडले. पहिला मुद्दा होता की स्कीममध्ये नसलेल्या गावठाणावर जर काही कारवाई करण्याची भूमिका CIDCOनं घेतलेली आहे तर ती तपासून बघितली जाईल आणि माननीय राज्याचे उपमुख्यमंत्री, नगरविकास मंत्री आदरणीय शिंदे साहेबांना ही बैठक अधिवेशन संपल्यानंतर घ्यावी अशा पद्धतीची विनंती करण्यात येईल.
एक एकदम उपप्रश्न.
उपप्रश्न.
अध्यक्ष महोदय, प्रशांत_ठाकूर साहेबांनी जो प्रश्न उपस्थित केलेला आहे तो अत्यंत योग्य आहे. मुंबई महानगरपालिकेमध्ये तेहतीस टाउन प्लॅनिंग स्कीम्स आहेत. त्या तेहतीस टाउन प्लॅनिंग स्कीम्सचा आमचा अनुभव हाच आहे. ते जे म्हणतायत की अंतिम भूखंड जिथे घर आहे त्याच्यावर अंतिम भूखंड टाकला, माझा मूळ भूखंड काढून घेणार आणि मला तो अंतिम भूखंड देणार ज्याच्यावर ऑलरेडी घर आहेत.
ती घरं गावठाणमधली असल्यामुळे तिथले लोक खाली करणार नाहीत आणि त्यामुळे हा अत्यंत गंभीर प्रश्न आहे, त्यांनी वेळीच काढलेला आहे. हे एकदा नगर रचना योजना संमत झाल्या की त्याच्यानंतर नागरिकांच्या हातात काही राहत नाही आणि त्यामुळे माझा याला लागून एक धोरणात्मक प्रश्न आहे, मंत्री महोदयांनी त्याचं उत्तर द्यावं, नाहीतर जी बैठक माननीय उपमुख्यमंत्री महोदयांकडे लागणार आहे त्यात महाराष्ट्रात ज्या ज्या ठिकाणी टाउन प्लॅनिंग स्कीम आहेत त्याच्याशी संबंधित आमदारांना सुद्धा बोलवावं अशी मी विनंती करीन. प्रश्न असा आहे की ज्या अंतिम भूखंड धारकांना भूखंड दिले परंतु ते मोकळे नाहीत, त्यामुळे त्यांच्या ताब्यात काहीच आलं नाही, त्यांना अन्य मार्गाने त्यांची भरपाई करणार का? हा माझा ह्या निमित्ताने एक धोरणात्मक प्रश्न आहे. तो महाराष्ट्रातल्या सर्व टाउन प्लॅनिंग स्कीम ज्या ज्या ठिकाणी आहेत तिथल्या अंतिम भूखंड धारकांना लागू होऊ शकतो.
अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्यांनी बैठकीला बोलवण्याची जी मागणी केलेली आहे त्या संदर्भात या सगळ्या सदस्यांना बैठकीला बोलवलं जाईल.
अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय, मंत्री महोदय, आम्ही म्हणायला लागते की सकारात्मक उत्तर देतात, पण नंतर ती चर्चामध्ये असं येतं की हातात काही मिळत नाही.
आता बैठकीतच उत्तर देणार.
ज्यांच्यासाठी आपण चर्चा करतो त्यांच्या समाधान करून आपण बसून राहतो, पण या सभागृहामध्ये असे समाधान खास करून अशा विषयामध्ये मिळत नाही. CIDCOची विश्वसनीयता अध्यक्ष महोदय, नवी मुंबईची स्थापना झाली तेव्हापासून त्याच्या विश्वसनीयतेवर लोकांना शंका आहे. कोणी सांगेल अध्यक्ष महोदय, ट्वेल्व पर्सेंट डेव्हलपमेंट केलेले प्लॉट त्यांना देण्याच्या संदर्भात आजही शेकडो दावे प्रलंबित आहेत. शेकडो शेकडो नाही पेक्षाही जास्त दावे प्रलंबित आहेत. काय अध्यक्ष महोदय आज परिस्थिती आहे? ज्या शेतकऱ्यांनी नवी मुंबईसाठी जागा दिली त्याची अवस्था आज काय आहे अध्यक्ष महाराज? काही लोकांना दिले नाही असं नाही म्हणत मी, पण जे बाकी आहे प्रश्न अध्यक्ष महोदय याच सभागृहात तेच येणार आहे. अध्यक्ष माझी दोन मागणी आहे याच्या संदर्भामध्ये. अध्यक्ष महोदय इथे म्हटलंय की अंतिम रस्त्याने बाधित होणारे घरे तशा गावठण आदीलगत नगररचना परियोजनेमधील अंतिम भूखंडामुळे बाधित होणाऱ्या घराबाबत सविस्तर जागेवरील सर्वेक्षण तसेच ग्रामपंचायत सदस्यांना सुनावणीची संधी देऊन वस्तुस्थिती तपासून पुढील निर्णय CIDCOकडून घेण्यात येणार आहे. म्हणजे CIDCO निर्णय घेणार असेल अध्यक्ष महोदय तर अशा बैठकीचा काय अर्थ नाही आहे, कारण CIDCOनी ठरवलंय त्यांना काय करायचं आहे. अध्यक्ष महोदय जसं पराग अळवणी म्हणाले तसे ज्यांचे घरं हे त्या काळी अध्यक्ष महोदय जर नैना गेलं नसतं, नवी मुंबईचं विमानतळ गेलं नसतं, तर असे तर महाराष्ट्रभरात पंचेचाळीस हजार गावामध्ये शेकडो नाही लाखो करोडोच्या संख्येने लोकांची घरं आहेत. अध्यक्ष महोदय माझा स्पेसिफिक प्रश्न आहे, तो मोबदला तुम्ही जर त्यांना बाधित झालेल्या जागेवरती किंवा ते खाली करणार नसेल अशा घरांच्या जागेवरती तुम्ही अंतिम प्लॉट जाहीर करणार असाल तर त्यांना रोख रकमेचा मोबदला बाजार किंमत प्रमाणे देण्याचा प्रस्ताव हे आपण त्या बैठकीच्या एजेंडामध्ये घेणार का? एक अध्यक्ष महोदय शेकडो नाही हजारो कोटीचा प्रकल्प आहे, काय फरक पडणार आहे दीड दोन हजार लोकांना घराचे पैसे द्यायला?
काय फरक पडणार अध्यक्ष महाराज? आणि म्हणून आपण रोख रकमेच्या मोबदल्यात बाजार किंमतने जर त्यांना बाधित होत असेल आणि त्यांना निष्कासित करत असेल तर असे रोख रकमेच्या मोबदला बाजार किंमतने देणार का, समावेश करणार का, प्रश्न आहे.
मंत्री महोदय.
सन्मान्य अध्यक्ष महोदय, सन्मान्य योगेश सागरजींनी जो मुद्दा या ठिकाणी मांडला तो गावठाणाबाबतच्या टीपी योजना ज्या आहेत त्या संदर्भातला आहे. आणि मगाशी मी सांगितलं की two point five F S I जरी मिळत असला पण जिथे two point five F S I मिळत नाही तिथे नक्की टी डी आरचा देखील विचार केला जाईल. आणि एक शासनाचं धोरण स्पष्ट आहे, CIDCOचं धोरण देखील स्पष्ट आहे की ज्या स्कीम चाळीस टक्क्यामध्ये कुठे रस्त्यामध्ये येत असतील त्या संदर्भात ग्रामस्थांशी चर्चा करून, ग्रामपंचायतीशी चर्चा करून, लोकप्रतिनिधींशी चर्चा करून यांना अपेक्षित असलेलंच काम CIDCO मार्फत केलं जाईल.
माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला माझे नवीन व्हिडिओ मिळतील.